नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, rajya utpadan shulk vibhag नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. निकालाबाबत त्यांनी अपडेट दिलेला आहे. सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये त्यांनी तुमचा निकाल चोवीस जून दोन हजार चोवीसला सॉरी चौदा जून दोन हजार चोवीसला दुपारी साडेबारा नंतर प्रसिद्ध करण्यात येईल आणि ज्या पोस्टचे पेपर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये झालेले आहेत त्यांचे नॉर्मलायझेशन करण्यात येईल. बघा त्यांनी दिलेलं आहे, लघुलेखक निम्न श्रेणी, लघु टंकलेखक, जवान तसेच जवानी वाहन चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट क संवर्गातील लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांची यादी या विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा नंतर पाहण्यास उपलब्ध होईल. तरी या प्रसिद्ध पत्रकाद्वारे चपराशी व जवान पदासाठी लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना अवगत करण्यात येते की त्यांची लेखी परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रात घेण्यात आली असल्यामुळे मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड या पद्धतीचा अवलंब करून गुणांचे नॉर्मलायझेशन त्यांची निवड गुणवत्तेनुसार पुढील प्रक्रियेसाठी केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा RESULT तुम्हाला चौदा जून म्हणजे उद्या पाहायला मिळणार आहे. RESULT जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.